आम्ही तर रेडी आहोत, अजून बाकीचे काही आले नाही. ओ चल ये. मानस एवढा गोंधळ चाललाय, रडापडी. हा ये बाबू ये, हा ये ये ये. हम्म. काय झालं, काय केलं? दिदू खेळायला घेत नाही तुला? दिदू का ग असं करती? बॅगवर नाही बसायचं बाबू. हे सगळा गोंधळ. हा गौराहरी दातपटकी मायरा. कशाला बॅगच हे करती मायरा? गप गप. चला आपण सॉक्स घालूया. हे बघ हे बघ हे बघ डग. काय काय बोलता ह्याला? नको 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 करू गौरा गौरंगी. हो आपलं जायचं नाही का भुरभुर? जायचं ना, मग रडायचं नाही असं. हा चला चला. आता थोडस नाश्ता वगैरे करायला आम्ही थांबलो इथे. मूर्ती बघा किती छान आहे. जेवण वगैरे झाल्यानंतर डायरेक्ट pandharpur मध्ये आल्यानंतर शूट घेते मी, कारण मधला काही शूट घ्यायला जमला नाही, कारण मानसही रडत होता, नंतर तो झोपला वगैरे, अशी बरीचशी काही कारणं आहेत त्याला, तो त्यामुळे शूट घेता आला नाही. आता डायरेक्ट pandharpur म्हणजे आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या जवळ. आता गाडी पार्क करण्यासाठी थोडीशी जागा शोधतोय आम्ही. मस्त जागा भेटली, कारण किती वेळ लागेल मंदिरात काही सांगता येत नाही, त्यामुळे चांगली जागा पाहूनच आम्ही गाडी पार्क करणार आहोत. आणि गाडी पार्किंग झाल्यानंतर आपण मंदिराच्या आवारात जाऊ, तिथे दर्शन घेऊ. पाहूया आता किती रांग आहेत, काय आहे काही माहीत नाही, कारण खूप दिवसानंतर मी जवळपास सात आठ वर्षांची होते तेव्हा pandharpur ला आले होते. आता सगळं काही चेंज झाले आणि बऱ्याचशा गो गोष्टी आठवतसुद्धा नाही मला. तर चला बघूया आता गाडी पार्क करायला जागा कुठे मिळते आणि नंतर दर्शन कसं होतंय काय होतंय. pandharpur बघ कसं आहे मायरा.
आत्ता आम्ही पोहोचलो pandharpur मध्ये. आता चाललेलो आहोत दर्शन घेण्यासाठी. गर्दी तर दिसत नाही एवढी, बघूया आता, कारण आत्ताच वारी वगैरे झाली, म्हणजे pandharpur ची यात्रा वगैरे झाली, त्यामुळे गर्दी नसेलच. मायरा हाय कर, चला आता दर्शन घेऊया. म्हणू काय लावलं? जे जे गेला तू, पण जे जे बाप्पाला आलो ना, होय ना मानस? मायरा दाखवू कसं दिसतंय? छान छान, जय बाप्पाचं. दर्शन तर छान झालं. त्यानंतर आम्ही बाहेर आलो होतो आणि मला घ्यायचे होते मुलांसाठी टाळ. तर मी टाळ पाहत होते आणि एवढे महाग होते, मला वाटलं नव्हतं एवढे महाग असतील, म्हणून त्या दादांसोबत मी चक्क बार्गेनिंग करत होते, कमी द्या किंवा एवढ्यालाच द्या तेवढ्यालाच द्या म्हणून. पण दादा काही तयारच होईना कमी करायला. ते म्हणत होते की किती महाग आहेत किंवा आमची हीच कमाई आहे असं काही काही सांगत होते. पण माझ्या दृष्टीनं खूपच महाग होते ते, एवढे महाग नसायला पाहिजे होते. आता आलेलो आहोत आम्ही मठामध्ये. काहीतरी कैकाडी महाराज असं या मठाचं नाव आहे बघा. आणि खूप जुना मठ आहे. आम्ही लहानपणी गेलो होतो, त्यानंतर मी आत्ता आली आहे. आणि तेव्हा जे ऐकलं होतं किंवा पाहिलं होतं ते तसंच्या तसं आहे, फक्त मूर्त्यांचे काही कलर वगैरे गेलेले आहेत. आणि मायरासुद्धा खुश आहे. तिला मी अगोदरच सांगितलं होतं की असा एक मठ आहे, तिथे माशाच्या तोंडातनं मगरीच्या तोंडातनं जायचं असतं, तर तिला ते खरं वाटलं होतं. आणि ती मला सारखं विचारत होती, कुठे आहे गं मम्मी, कुठं कधी जायचं आपल्याला त्यांच्या तोंडातनं, मगरीच्या तोंडातनं कधी जायचं. मग तिला हे मी दाखवलं की असं आहे, मूर्ती बनवलेली आहे आणि त्याच्या तोंडातनं रस्ता आहे. तेव्हा तिला पण खूप छान वाटलं. तर हे बघा इथे कलर काम चालू आहे. बऱ्याचशा मूर्त्यांचं थोडंसं खराब झालेत, म्हणजे कलर वगैरे गेलेत, काळपट पडल्यात, तर त्यांचं काम चालूच असतं. आणि बरेचसे लोक येतात, पाहतात, कुणी हात लावतं, त्यामुळे मूर्त्या आहेत त्या तर खराब होऊ शकतात. पण ह्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत, ज्या व्यवस्थित राहायला पाहिजे ते आपण तिथे पण आपण शिस्तप्रिय किंवा शिस्तबद्ध वागलंच पाहिजे. हात न लावता फक्त पाहण्यासाठी आहे तर फक्त पाहिलं पाहिजे, त्याचा आनंद घेतला पाहिजे. तर अशा प्रकारे झालेला आहे बघा आमचा pandharpur प्रवास. एवढं काही शूट घेऊ शकले नाही मी, कारण मुलं होती माझ्यासोबत आणि बरीचशी गडबड पण असते. आणि जी जेव्हा कधी मी अशी बाहेर फिरायला जाईल तेव्हा मला काही व्यवस्थित शूट घेताच येत नाही.
एक जण इकडं ओरडते, एक जण तिकडे ओरडते. मानसचं तर काय मला उचलूनच घे असते, त्यामुळे मला काही एवढा शूट जमत नाही, पण नक्की असा घेण्याचा प्रयत्न केला आहे मी शूट. तर बघा तुम्हाला हा व्लॉग कसा वाटतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मायरा आणि मानस तर बघा किती खुश दिसत आहेत. मायराला खूप जास्त म्हणजे अशा गोष्टींचा ती खूप आनंद घेते, पाहत असते सगळं. आणि मुलांच्या ह्याच आठवणी असतात, ते साठवून ठेवतात मोठ्यापणी. जसं की मी पण माझी आठवण होती pandharpur ची, ती तिला मी सांगितली होती, ती पण पुढे भविष्यात सांगेल.